बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील श्री संत गजानन महाराज गतिमंद विद्यालयातील 14 मुलांना 13 जानेवारी रोजी अन्नातून विषबाधा होऊन एकाचा मृत्यू झाल्याच्या प्रकरणात अन्न व औषध प्रशासन विभागाने शाळेमधील खाद्यपदार्थांचे नमुने तपासणीसाठी घेतले आहेत. शिजवलेले खाद्यपदार्थ मिळू न शकल्याने तेथील कच्ची सामग्री तपासणीसाठी घेण्यात आली आहे. दुसरीकडे सकाळच्या जेवणातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. शेगाव येथील श्री संत गजानन महाराज गतिमंद निवासी विद्यालयामध्ये जिल्हास्तरीय स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळच्या जेवणानंतर काही मुलांना उलट्या आणि पोटदुखीचा त्रास होऊ लागला. या मुलांना तातडीने सईबाई मोठे उपजिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले होते. त्यामध्ये 13 वर्षीय ज्ञानेश्वर दीपक आखरे या मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर एका मुलाला अकोला येथे उपचारासाठी पाठवण्यात आले होते. अन्य मुलांवर शेगाव येथेच उपचार करण्यात आले. अन्न सुरक्षा अधिकारी GK Vasave यांनी तेल, आयोडीनयुक्त मीठ, मिरची, तूरडाळ, बटाटे, कांदे, मटर, बिस्किट पुड्यांचे नमुने घेतले आहेत, अशी माहिती अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी दिली.
13 जानेवारी रोजी त्या शाळेमध्ये काहीतरी क्रीडा महोत्सव होता, सांस्कृतिक कार्यक्रम होता. त्या क्रीडा महोत्सवासाठी जिल्ह्याभरातल्या 18 शाळांचे दिव्यांग आणि गतिमंद विद्यार्थी सहभागी झाले होते. त्या शाळांचे स्टाफसुद्धा त्या ठिकाणी आलेले होते. तर त्याबाबतची जी माहिती मी घेतलेली आहे त्यानुसार कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास त्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी, जवळपास 70 विद्यार्थी असावेत त्या शाळेत, 60 ते 70च्या दरम्यान, आणि तिथला स्टाफ अशा जवळपास 75 लोकांनी सकाळी 10:30च्या सुमारास तिथे डाळ, पालक, भात, पोळ्या असं जेवण केलेलं होतं. आणि नंतर कार्यक्रमाला सुरुवात झालेली होती. कार्यक्रम ज्या वेळेला सुरुवात झाली त्यावेळेला हे गतिमंद रहिवासी वसतिगृहाचे विद्यार्थी मंडपात गेलेले होते आणि इतर जिल्ह्यातले आलेले सगळे विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी होते. 12 वाजेच्या सुमारास या ज्ञानेश्वर आखरे नावाच्या विद्यार्थ्याला उलटी आणि हगवण असा त्रास झाल्यामुळे त्यांनी शाळा मॅनेजमेंटने विद्यार्थ्याला सईबाई मोठे सामान्य रुग्णालयात पाठवलं होतं.